दिवाळीचं फराळ म्हटलं की सर्वात पहिले आठवतात ते म्हणजे shankarpali. आणि shankarpali असा प्रकार आहे जो जमला तर अगदी परफेक्ट जमतो आणि चुकला तर मग शेवटपर्यंत चुकतच जातो. याच्यामध्ये ना मोहनाचं प्रमाण जास्त असावं ना कमी असावं आणि परफेक्ट प्रमाणात सर्व साहित्य घेतलं तरच हा पदार्थ चांगला बनतो. तर त्यासाठी आज आपण अगदी डिटेलमध्ये अर्ध्या किलोचे shankarpali कसे बनवावे सर्व टिप्ससहित व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे आपण मोठं असं पातेलं घ्यावं आणि एक चाळणी घ्यावी, कारण जो आपण मैदा घेणार आहे तो एक वाटी सेट करून घ्या आणि तो मैदा आपण चाळून घेणार आहे. बघा, ही वाटी मी यासाठी घेतली की सरासरी घरांमध्ये ही वाटी असतेच, त्यामुळे या वाटीचं आपण प्रमाण घेऊयात म्हणजे लक्षात येईल. आता बघा, आपण दाबून दाबून घेत नाहीये, म्हणून हलकीशी शीक त्याला घेत आहे. मैदा पॅकेटचा असो, खुला असो, नवीन असो, जुना असो, तो चाळूनच घ्यावा. त्याच्यामध्ये जर कधी काळी काही अळी वगैरे असले तर ते निघून जाते. ही झाली आपली 2 वाट्या आणि ही तिसरी वाटी. वाटीनं म्हणाल तर 3 वाट्या घ्यावं आणि किलोनं जर म्हणाल तर अर्धा किलो मैदा इथे आपण घ्यायचा आहे. आता मैदा आपण छान असा चाळून घेऊयात. पाहू शकता नवीन पॅकेट होतं तरीसुद्धा खाली थोडंसं चरचर असं काही असं राहिलंय, पाहू शकता. आता आपण हे काढून घेऊया. आणि shankarpali बनवताना गोड shankarpali आपण बनवत आहे तरीही सुद्धा याच्यामध्ये 2 पिंच मीठ घालावं. मिठाने कुठल्याही गोळ्याचा पदार्थाला चव चांगली येते. अगदी कमी प्रमाणात मीठ असतं बघा, पण मीठ जरूर घालावं. आणि सोबतच इलायचीची पावडर घालते, तर अर्धा चमचा किंवा मग 1 चमचा याच्यामध्ये इलायचीची पावडर घालावी, बघू शकता. आणि आता हे कोरडं जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही shankarpali बनवले ना तर विश्वास ठेवा, दिवाळीच्या फराळामध्ये तुम्हाला परत परत ही shankarpali बनवावी लागणार, कारण हे लवकर संपून जातील आणि तुम्हाला परत याचीच डिमांड होईल. तर आता आपण इथे तुपाचं मोहन घालतोय आणि तूप हे वितळलेलं असावं. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे बघा. आता shankarpali बनवताना महत्त्वाची टिप्स म्हणजे त्याच्यामध्ये घातलं जाणारं मोहन. काही जण तेलाचं घालतात, आपण तुपाचं घातलेलं आहे. तुपाचं मोहन घातलं की shankarpali छान अशी खुसखुशीत बनतात.
पण लक्षात ठेवायची गोष्ट ही की त्याचं प्रमाण परफेक्टच असावं. थोडं जरी जास्त झालं तर shankarpali तेलामध्ये गेल्यावर वितळतात आणि कमी झालं तर shankarpali ही कडक होतात. आणि मोहन कधी असं हाताने दोन्ही हाताच्या मधात असं मिक्स करून लावावं, म्हणजे संपूर्ण पिठाला ते लागलं जातं या पद्धतीने. मी छोट्या मोठ्या सर्व टिप्स यासाठी सांगत असते जेणेकरून नवशिके जरी असतील, जे पहिल्यांदा shankarpali बनवतील त्यासुद्धा अगदी आरामात shankarpali बनवू शकतील. पाहू शकता असा गोळा लावावा, मुठा बनवून घ्यायचा. बघू शकता असं वरतून टाकते तरीसुद्धा तुटत नाहीये. या पद्धतीने हे मोहन याच्यामध्ये असलं पाहिजे, परफेक्ट आहे. चला आता ते साईडला ठेवूयात आणि एका पातेल्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपण याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाहू शकता एक वाटी साखर, त्याला अर्धी वाटी पाणी घालावं, जास्त पाणी घालू नका. आता ही साखरेचा आपल्याला इथे पाक करायचा नाहीये, फक्त ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. मागच्या वर्षीच्या Diwali च्या फराळामध्ये मी तुम्हाला दुधापासून shankarpali कशी बनवावी ती रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जरूर पाहू शकता. आणि आता हे थोडं थोडं पाणी करून आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. हे शुगर सिरप जे आपण बनवलं आहे ते संपूर्ण थंड करून घ्यावं, नंतरच मैद्यामध्ये मिक्स करावं. अजिबातही गरम नाही आहे हे. आणि हे संपूर्ण त्याच्यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. परफेक्ट प्रमाण आहे. 3 वाटी मैद्यासाठी 1 वाटी साखर, त्याला अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटीच तुपाचं मोहन. आणि बघू शकता आपला हा उंडा चोळायचा नसतो, जसं आपण कणिक मळतो तसं हे मळायचं नसतं, हे फक्त मिळवून आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही जर खूप जास्त याला चोळलं, खूप याला असं मसलून मसलून जर भिजवलं तर शंकरपाळ्याला लेयर्स येणार नाहीत. आणि आता हे आपण 5 मिनिटासाठी साईडला ठेवूयात, अगदी 5च मिनिटं, जास्त नव्हे. तोवर आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आता बघू शकता तुम्हाला लक्षात येत असेल की आपला गोळा किती परफेक्ट लागलेला आहे. आता मी याचे 2 भाग करून घेतलेत आणि आता shankarpali आपण इथे लाटून घेऊयात. तुम्ही पोळपाटावरती लाटू शकता किंवा मग किचन सरफेसवरती लाटू शकता, तुम्हाला जसं सोपं जाईल तसं. आणि शक्यतोवर shankarpali जाडसर लाटावी. पाहू शकता टेक्स्चर बघितलं तुम्ही, परफेक्ट असंच यावं. काळजी करू नका. ज्या साईडच्या जे एजेस असतात त्या अशा चिरतातच, चिरायलाच हव्या, तरच ती शाईन आहे की आपले शंकरपाळ्याचे जो आपण हा गोळा लावलेला आहे तो परफेक्ट लागलेला आहे. आणि जेवढी आता मोठी होईल तेवढी आपण हे लाटून घेऊयात. जास्त पातळ लाटायची नाही, पातळ जर लाटली तरीसुद्धा आपल्या शंकरपाळ्यांना लेयर्स येणार नाही, छान असे थोडी जाडच लाटायची. आता साईडचे एजेस काढून घेतले आणि आता आपण shankarpali कट करून घेऊयात. आता तुम्ही इथे चौकोनी आकारात कापू शकता किंवा मग शंकरपाळ्याच्या आकारामध्ये कापू शकता. संपूर्ण shankarpali आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. या पद्धतीने जर बनवले तर अगदी पटकन shankarpali बनवून तयार होतात. आता तुम्ही साईज पाहून घ्या, म्हणजे तळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती पटीने शंकरपाळा फुलतो, लेयर्स छान असं त्याला उठून येतात. आता तेलाचं टेम्परेचर बघूयात. shankarpali तळताना अगदी कडकडीत तेल गरम नसावं आणि अगदीच थंडही नसावं. तर पाहू शकता एवढं आपल्याला तेल गरम लागेल. आपण गोळा टाकला तो लगेच असा वर नाही आला, थोड्या वेळानंतर वर आलेला आहे. चला आता गॅसची फ्लेम आपण लो केली आणि आता हे शंकरपाळी याच्यावरती घालून घेऊयात. हाताने सोडायला भीती वाटत असेल तर असं झाऱ्यावरती shankarpali घ्यावेत आणि तेलावरती सोडावेत. आहे ना सोपं. shankarpali तेलामध्ये घातल्या घातल्या त्याला हलवायचं नाही, थोडंसं सेट होऊ द्यायचं आणि गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम केलेली आहे आपण, पाहू शकता. अगदीच मंद गॅसवरती नाही तळायचं आणि अगदी हाय गॅसवरती नाही तळायचं, लो टू मीडियमवरती आता आपण हे तळूयात, कारण तेल व्यवस्थित गरमसुद्धा झालेलं आहे आपलं. हवं असल्यास तुम्ही अशी कढई जर तुम्हाला जमत असेल तर अशी हलवून घेऊ शकता. नवीन असाल तर हे अजिबात करू नका, तेल अंगावरती येईल. पाहू शकता आता एक बाजू व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. तर आता पलटून द्यायचं आहे आपल्याला. परफेक्ट. shankarpali तळताना पेशन्स ठेवूनच तळावी, अगदी घाईघाईमध्ये आणि मोठ्या गॅसवरती तळून मोकळं असं नाही. आता मस्त आपण याला छान असं सोनेरी रंगावरती तळून घेऊयात. पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे. चला काढून घेते. आता याच्यापेक्षा डार्क हे तेलामध्ये करू नका, कारण याची cooking प्रोसेस चालूच राहते तेलाच्या बाहेर काढल्यानंतरही, त्यामुळे याला थोडासा डार्क रंग येतोच, म्हणून एवढ्या रंगावरती आपण हे काढून घेतलंय. पाहू शकता. आणि मस्त इथे आपले संपूर्ण shankarpali बनून तयार झालेली आहेत. अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला आज परफेक्ट भरपूर टिप्ससहित शंकरपाळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही या Diwali मध्ये हे शंकरपाळे जरूर बनवू शकता. शंकरपाळे हा असा पदार्थ आहे जो Diwali तच नव्हे पण एरवीसुद्धा तुम्ही टी टाईम स्नॅक्स म्हणून किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी जरूर बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत जरूर जरूर शेअर करा आणि चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.